नमस्कार मित्रांनो, धार्मिक शास्त्रानुसार navratra वर्षातून दोनदा येते. पहिली चैत्र navratra येते आणि त्यानंतर शारदीय navratra येते. नवरात्रीत माता लक्ष्मीच्या नवरूपांची पूजा केली जाते. यावेळी 17 एप्रिलला आहे रामनवमी. रामनवमीच्या दिवशी यावेळी गुरुपुष्य योग, अमृतसिद्धी योग, रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि गुरुयोग यांचा संयोग आहे. रामनवमीच्या दिवशी या शुभ योगावर श्रीरामांची पूजा केल्याने शुभ फळाची प्राप्ती होते. सोबतच या दिवशी केलेल्या कामात यश प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्य योग आणि अमृतसिद्धी योग 17 एप्रिलला सकाळी 10:59 आरंभ होईल आणि 18 एप्रिलला सकाळी 6:13 राहील. तसेच गुरु योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग सूर्योदयासोबत सुरू होईल आणि सूर्यास्तापर्यंत राहील. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीरामांचा केशरयुक्त दुधाने अभिषेक करायला हवा. त्यासोबतच तुम्ही श्री रामचरित्र मानसचा पाठ करू शकता. सोबतच रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांच्या मंत्रांचा जप अवश्य करावा. असं केल्याने मनुष्यावर आलेल्या संकटांचा नाश होतो. या 5 योगांचा संयोग रामनवमीच्या दिवशी झाल्याने या दिवशी श्रीरामांची पूजा केल्याने तुमच्या सर्व आर्थिक समस्या सुटतील. ज्योतिषशास्त्रानुसार पूर्ण 56 वर्षानंतर यावेळी अष्टमी आणि रामनवमीच्या दिवशी माता लक्ष्मी काही राशींवर आपली कृपा बरसणार आहे. या राशींना मालामाल करणार आहे. म्हणजेच आता धनाची प्राप्ती तुम्हाला कुठूनही होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात त्या राशी कोणत्या आहेत. पण त्याआधी श्रीराम भक्त व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा, ज्यामुळे तुमचे सर्व दुःख भगवान श्रीराम दूर करतील. मित्रांनो, या राशींच्या जीवनात खूप मोठे बदल भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने होणार आहे, ज्यामुळे यांना धनवान बनण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता या राशी धनाने मालामाल होणार आहे. यांच्या आयुष्यात आता आनंद येणार आहे. या राशी भाग्यवान ठरणार आहे. श्रीरामांच्या आशीर्वादाने या धनवान होणार आहेत. यांना मिळणार आहे खूप मोठी आनंदाची बातमी. असं म्हणायला हरकत नाही की आता यांची लागणार आहे लॉटरी. यामधील सर्वात पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीवाल्यांना श्रीरामांच्या आशीर्वादाने आता तुमचे नशीब चमकणार आहे आणि तुमच्याकडे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पैसा येणार आहे. तुमचे आयुष्य आता आनंदाने भरणार आहे.
तुम्हाला व्यापारात नफा होईल. सोबतच तुमची जेवढी काही अडकलेली कामे आहेत ती आता वेळेवर पूर्ण होतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. सोबतच व्यापारासंबंधित तुम्ही जास्तीत जास्त प्रवास कराल आणि तो प्रवास तुमचा यशस्वी सुद्धा ठरेल. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. सोबतच नोकरी करणाऱ्यांना नोकरी संबंधित मोठी खुशखबर प्राप्त होईल. नोकरीत प्रमोशन, वेतनवृद्धीचे योग आहेत. सोबत जे लोक व्यवसाय सुरू करण्याचा योजना बनवत आहेत त्या तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामध्ये तुम्हाला विशेष लाभ मिळेल. मेष राशीवाले, आता तुमच्या जीवनात खूप मोठे धनलाभ व यशप्राप्ती होणार आहे. त्यामुळे मेष राशीवाले तुमचे जीवन बदलून जाईल. त्यानंतरची दुसरी भाग्यवान रास आहे कन्या रास. कन्या राशीवरती भगवान श्रीराम अत्यंत प्रसन्न आहेत, ज्यामुळे आता तुम्हाला लाभच लाभ होणार आहे. आता तुमच्या जीवनात पैसा येणार आहे. सोबतच तुमचा व्यापार वाढेल. तसेच विद्यार्थ्यांसाठी वेळ अनुकूल राहणार आहे. चांगले परिणाम प्राप्त होतील. सोबत तुमच्या जुन्या आठवणी ताज्या होतील. त्यासोबतच पाहुण्यांचे स्वागत करण्यात तुमचा वेळ जाऊ शकतो. सोबत नोकरीत श्रीरामांच्या आशीर्वादाने सर्वोत्तम अवसर मिळणार आहे. एखाद्या विश्वासू माणसाचा सल्ला घेणं तुमच्यासाठी खूप जरुरी आहे. भगवान श्रीराम कन्या राशींवरती विशेष कृपा बनवत आहे. तुमच्या मनात आनंदाचे भाव राहील. भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने धनयोग बनत आहेत. कन्या राशीवाले, वेळ आता तुमच्या पक्षात राहणार आहे. या वेळेचा पुरेपूर फायदा करून घ्या. त्यानंतर या लिस्टमधली पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीवाले, आता भगवान श्रीराम तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन आणणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना उत्तम लाभ मिळणार आहे. तुमच्या नवीन योजना लागू करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. ज्या कोणत्या कामाला तुम्ही हात लावाल तुम्हाला यशच प्राप्त होणार आहे. तुम्ही आत्मविश्वासी राहाल. हे तुमच्या व्यक्तिमत्वाला आणखी प्रभावशाली बनवेल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. परिवारात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव होईल. तुम्हाला अनुभव येईल की भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत आहेत. संतान प्राप्तीचे शुभयोग देखील बनत आहेत. त्यासोबतच तूळ राशीवाले, तुम्हाला तुमच्या जीवनात सगळ्या गोष्टी आता मिळणार आहेत, ज्यामुळे तुमच्या आनंदामध्ये वाढ होणार आहे आणि तुमचं जीवन बदलून जाईल. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीवाले, भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने आता तुम्हाला मोठ्या खुशखबरी मिळण्याचे योग बनत आहेत. तुमच्यासाठी वेळ खास राहणार आहे. विशेष करून प्रेमी जोडप्यांसाठी हा काळ उत्तम राहणार आहे. वेळ तुमच्या पक्षात राहणार आहे. सोबतच व्यापार करणाऱ्यांना खूप धनलाभ होण्याचे योग बनत आहेत.
असं समजा की भगवान श्रीराम तुमच्यावरती मेहरबान आहेत. तुम्ही तुमच्या सकारात्मक विचाराने सर्वांना प्रभावित कराल. प्रवास जास्त करून तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहे. सोबत तीर्थयात्रेचा योग सुद्धा लवकरच बनू शकतो. भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी संपणार आहेत. सोबतच तुम्ही नवीन घर किंवा वाहन खरेदी करू शकता. भगवान श्रीराम या राशींसाठी चांगला काळ घेऊन आले आहेत. वेळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. त्यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीवाले भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी अत्यंत शुभ योग बनत आहेत. त्यामुळे तुमच्या जीवनात आता मोठे मोठे बदल तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. परिवाराच्या नजरेत तुमचा मान सन्मान वाढेल. बिघडलेली कामं आता या वेळेत पूर्ण होतील. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आत्मविश्वासासोबतच तुम्ही असा काही निर्णय घ्याल की जो तुमच्या मान सन्मानामध्ये वाढ करेल आणि तुम्हाला सफलता प्रदान करेल. सोबतच जे लोक विदेशात जाऊन नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. भगवान श्रीरामांची विशेष कृपा तुमच्यावर बनत आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात आता येणार आहे फक्त आनंद आणि आनंदच. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. भगवान श्रीरामांची कृपा तुमच्यावर बरसणार आहे. तुमची वर्षानुवर्ष अडकलेली कामे आता सफलतापूर्वक पूर्ण होणार आहेत. तुम्ही उसने पैसे दिले असतील तर ते परत मिळण्याचे पूर्ण संभावना बनत आहे. तुमच्याद्वारे केली गेलेली कामे आता सफल होतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. भगवान श्रीरामांच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. सोबतच तुम्ही तुमच्या रागावरती नियंत्रण ठेवायला हवं, ते तुमच्यासाठी फायदेशीर राहील. सोबतच तुम्ही लवकरच नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता.